जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे APMC Pune Gultekdi market yard येथील कांदा बाजारभाव 12 सप्टेंबर 2024 रोजीचे गुरुवारचे. आज पुणे APMCमध्ये 40 गाडींच्या जवळपास कांदा आवक आली होती. बाजारभाव फुल गोळे कांदे 410 ते 430 रुपयाने फुल गोळे कांदे विकले गेले, तर मोकल साईज कांदा 380 ते 410 रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. मीडियम साईज कांदे 370 380 रुपये, गोल्टा गोल्टी 350 370 रुपये, चिंगळी कांदे 250 ते 340 रुपये, तर कमी पत्ती हलके चॉकलेटी कांदे 370 380 रुपये असा बाजारभाव पुणे APMC Gultekdi market यार्डमध्ये आज पाहायला मिळाले. एकंदरीतच आज 1 रुपयाने बाजारभाव पुणे APMCमध्ये जास्त पाहायला मिळतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडले शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक.